जय श्रीराम. स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Marathi vlogger prajkta. तर मी याआधी एक ट्रॅव्हल बॅगचा स्टिचिंगचा व्हिडिओ अपलोड केलेला होता. त्याला तुमचं खूप खूप प्रेम मिळालं, खूप चांगला प्रतिसाद मिळतोय आणि त्याच्यावरती चांगले सबस्क्रायबर पण वाढत आहेत. त्याच्यावरून मला हे समजलं की तुम्हाला बॅगेची कटिंग आणि स्टिचिंग शिकायची आहे. तर आपण गृहिणी घरी बसून एकदम कमी खर्चामध्ये कसा बिझनेस करू शकतो याविषयी मी आधी तुम्हाला माहिती दिलेली होती. तर मी तसाच बिझनेस घरून चालू केलेला आहे, बॅग शिवायचा आणि तो विकायचा. तर मी बॅग स्टिचिंग करत असते, पण आधी शिवून नाही ठेवत, जशी ऑर्डर येईल तशी मी स्टिच करत असते. तर आता मला परत एक सेम तशीच बॅग शिवायची. मी याआधी तुम्हाला त्याची कटिंग दाखवली नव्हती, फक्त सांगितलं होतं की मी कशा मापाने कसे पीसेस कट केलेले आहेत. पण आज मी तुम्हाला त्याची संपूर्ण कटिंग दाखवणार आहे. तुम्ही माझा तो आधीचा व्हिडिओ बघू शकता, मी ती बॅग कशी स्टिच केलेली, तर त्या बॅगेची कटिंग मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तशी सेम बॅग मला आज शिवायची आहे दुसरी, तर त्याची कटिंग मी तुम्हाला दाखवते. पण एक लक्षात घ्यायचं, तुम्हाला जर घरून स्टार्टिंगला बिझनेस चालू करायचा असेल तर जास्त पैसे खर्च करायचे नाही. जेव्हा तुमचा बिझनेस ग्रो होईल तेव्हा तुम्ही तुमच्या बिझनेसमध्ये इम्प्रूव्हमेंट करू शकता, परंतु स्टार्टिंगला तुम्ही एकदम कमी खर्चामध्ये स्टार्ट करायचं आहे. किती कमीत कमीमध्ये तुमचं स्टार्ट होईल ते तुम्ही बघायचं आहे. हे बघा, तुम्ही जर बॅग स्टिचिंग करायचा बिझनेस घरून चालू करू इच्छिता, म्हणजे आजूबाजूच्या गावातल्या बायकांच्या आधी शिवायच्या, मग आपली ॲडव्हर्टाइजमेंट करायची व्हॉट्सअपद्वारे, नाहीतर मग इंस्टाग्रामद्वारे, आणि यूट्यूब तर आहेच. तुम्ही जर यूट्यूबवर असाल तर यूट्यूबवरून सुद्धा खूप ऑर्डरी मिळतात. तर तसं तुम्हाला स्टार्ट करायचं असेल तर स्टार्टिंगला तुम्ही बॅग शिकायची आहे कशी शिवायची. स्टार्टिंगला तुम्ही काय करायचं आहे, तुमच्या घरात शर्ट पीसचे जे कापड असतात ते तुम्ही अस्तरला लावायचे आहेत. कारण आपल्याला जे शर्ट पीसचे कापड वगैरे येतात ते आपण घरी यूज करत नाही आणि दुसऱ्यांना द्यायच्या पण ते लायकीचे ते नसतातच, पण ते अस्तरसाठी खूप चांगले असतात कारण ते लवकर फाटत नाहीत. तर अस्तरसाठी तुम्ही ते यूज करा. आणि तुमच्या जवळच्या मार्केटमध्ये कमीत कमीमध्ये जे कापड मिळतात ना, आमच्या इथे 10 रुपये मीटरप्रमाणे खूप छान कापड मिळतात. ते तुम्हाला मी आधीच्या माझा व्हिडिओ आहे, तुम्ही बघू शकता शॉपिंगचा, मी किती कपडे आणलेले 10 रुपये मीटरप्रमाणे. तर तसे कपडे आणायचे आणि त्यात तुम्ही पोतडी टाकायची, जी राईस बॅग वगैरे असते ना ती टाकायची. फॉर्म वगैरे आणायच्या भानगडीत पडायचं नाही. जर जेव्हा तुमचा बिझनेस जास्त ग्रो करेल त्याच पैशातून तुम्ही फॉर्म वगैरे मग नंतर आणू शकता, पण स्टार्टिंगला अजिबात खर्च करायचा नाही. कारण गृहिणीसाठी घर चालवणंच खूप अवघड असतं आणि त्यात तुम्ही स्टार्टिंगलाच जर आपल्या याच्यामध्ये बिझनेसमध्ये पैसे घालवाल आणि नाही चालला तर तो तुमचा लॉस होईल. त्याच्यामुळे स्टार्टिंग अशी करायची जेणेकरून तुम्हाला पण परवडेल. तर चला मग मी आज तुम्हाला कटिंग दाखवते की कशी करायची आणि स्टिचिंगचा व्हिडिओ मी उद्या अपलोड करेन. चला मग. तर हे बघा, मी बॅग जी शिवणार आहे त्याचा हा कापड आहे. मी याची कटिंग करून ठेवलेली आहे. मी याचं तुम्हाला माप दाखवते कसं कसं घेतलेलं आहे. हे बघा, हे आपले पुढचा आणि मागचे दोन पार्ट आहे, हे असे तुम्ही बघू शकता, हे पार्ट आहेत दोन, अजून त्यांना मी कट नाही केलंय. तर याची मी तुम्हाला माप दाखवते याचं.
तर याची जी रुंदी आहे ती घेतलेली आहे 15.5 इंच आणि उंची जी आहे ती आहे 14 इंच. तर याचे आपण दोन भाग करून घेऊया. एकदम स्ट्रेट कट करायचं आहे, वाकडं तिकडं स्ट्रेट नाही कट नाही करायचं, नाहीतर बॅगेचा आपला सेफ जो आहे ना तो बिघडतो. हे बघा, हे दोन भाग आपले रेडी झाले. याच्यानंतर जो साईडचा पार्ट असतो ना बॅगेला जोडायचा, तो हा साईड पार्ट आहे. तर याची उंची आहे 43 इंच. ती जी उंची घेतलेली ना ते जास्तच आहे, म्हणजे जर आपल्याला जास्त झाली तरी चालेल पण कमी पडायला नको. आणि हे जे आपल्याला आहे ना ते वरतून बॅगेला जोडायचं पार्ट आहे. तर याची उंची आहे 15.5 इंच रुंदी आणि उंची आहे 7.5 इंच. असे आपल्याला हे दोन पार्ट कट करून घ्यायचे आहेत, दोन पार्ट. नंतर याचे हँडल जे आहेत ते आपल्याला याच कापडापासून रेडी करायचे आहेत. तर हे दोन्ही हँडल जे आहेत ते आहेत 22 इंच. दोन हँडल कट करायचे आहेत तुम्हाला 22 इंचाचे. तर आता पहिले आपण अस्तर कट करून घेऊ. हे बघा, मी हे शर्ट पीस जे असतं ना त्याचंच अस्तर आहे, पण प्लेन आहे. मी इकडून आधी कट केलेला आहे या साईडने. आपली जी कटिंग व्यवस्थित आली ना की आपली बॅग पण व्यवस्थित शिवली जाते, आणि आपली कटिंग जर तिरकस झाली तर मग ते व्यवस्थित येत नाही. हे डबल कापड मी ठेवलेलं आहे, याच्यावरती मी हा पार्ट ठेवते बॅगेचा. हे बघा, हे असं व्यवस्थित ठेवायचं, खालचा वरचा पार्ट चेक करून घ्यायचा इक्वल आहे का, आणि मग कट करायचं. अस्तर जे आहे ना ते थोडं जास्तच कट करायचं. अस्तर जे आहे ना ते थोडं जास्तच कट करायचं आहे आपल्याला, ते कमी नको पडायला शिवताना.
हे बघा, हे बॅगेचं पार्ट आणि हे अस्तर दोन, हे असे आपल्याला रेडी करायचे. नंतर आपण साईड पार्ट रेडी करूया. याची आणि याची खालचं वरचे जे कापड आहेत दोन्ही ते इक्वल लावायचे, कारण आपलं खालीवर कापड होऊनच जातं. त्याच्यासाठी आपल्याला अस्तर नेहमी जास्तच कट करायचं. जे खालीवर झालेलं असलं ना तरी ते ऍडजस्ट होऊन जाईल. हे बघा, हे दोन पार्ट सुद्धा आपण रेडी करून घेतले. आता हे जे हँडल आहेत ना आपले, त्या हँडलसाठी आपल्याला फक्त पोतडीचे पार्ट पाहिजेत, अस्तर नकोय, फक्त पोतडी अटॅच करायची त्याला. आणि यासाठी पण आपल्याला अस्तर कट करून घ्यायचं आहे. तर एवढं लांब न ठेवता हे असं डबल लेअर मध्ये करून घ्यायचं, कारण आपलं अस्तरची डबल लेअर आहे ना, त्यासाठी डबल लेअर आहे. बघा, हे कमी जास्त इथे हे कट करून घेते मी. कोणता पार्ट जर कमी जास्त असेल ना तर तो आधी इक्वल करून घ्यायचा. बघा, मी कट करून घेतलाय, आता हे समान झालं. एकदम ऍडजस्ट करून करून आपल्याला कट करावं लागतं, कारण दुसऱ्या बॅग शिवायला पण आपल्याला अस्तरची गरज पडते, त्यासाठी हे थोडंसं पण वाया जाऊ नाही द्यायचा कापड. तर हे आपल्याला दोन पार्ट मिळाले, हे बघा अस्तरचे, हे आपण नंतर जॉईन करून घेऊ. ही आपली कटिंग पूर्ण झालेली आहे.
तर हे अस्तर बघा, हे एवढं दोन बॅगां एक आपल्या ह्या एक डब्याची पिशवी शिवलेली मी, रेडीमेड मिळते ना सेम तशीच, पण मी त्याचा व्हिडिओ नाही केलेला. जर तुम्हाला हवा असेल ना तर मी त्याचा पण व्हिडिओ करेन, कमेंटमध्ये सांगा तुम्ही. आणि त्यातून आता ह्या बॅगेची कटिंग करून अजून एवढं अस्तर उरलेलं आहे. आता ही आहे पोतडी. पोतडी पण व्यवस्थित इक्वल करून घ्यायची आणि एक एक पार्ट ठेवून कटिंग करून घ्यायची. स्टार्टिंगला आपण मोठेच पार्ट ठेवायचे. पोतडीचा आणि कपड्याचं कटिंग एकदम तंतोतंत असलं तरी चालेल, पण अस्तर जे आहे ना ते जास्तच कट करायचं. तर ही पोतडीचे कटिंग करून घेऊ आपण. वरतून हे जास्त का ठेवलंय मी, हे थोडंसं वाकलेलं आहे ना, मग ते आपण कट करून टाकायचं, कारण मग बॅग पण आपली फिनिशिंग सकट नाही येत. हे बघा, हे दोन पार्ट आपले रेडी झाले. याला मधून कट करून घ्यायचं. हे जे साईडचं हे असतं ना पिशवीचं, ते कट करून घ्यायचं आधी, ते बॅगेत आलं नाही पाहिजे. हे बघा, या पोतडीला हे असं अटॅच असतं, ते कट करून टाकायचं आणि मग ही अशी मधून कट करायची. हे बघ, दोन पार्ट आपले रेडी झाले. तर हे दोन पार्ट, हे दोन पार्ट आणि हे आपले बॅगेचे दोन पार्ट, हे आपले असे चार पार्ट रेडी झाले. हे व्यवस्थित ठेवायचे एकात एक, म्हणजे इकडे तिकडे जाणार नाही. चार पार्ट रेडी झाले. तर आपल्याला जे साईडचे पार्ट आहेत ना ते कट करून घ्यायचे. हे जे आपले साईड पार्ट आहेत ते कट करून घ्यायचे. नेहमी मेन कपडा ठेवूनच पोतडी कट करायची, कारण आपली पोतडी नेमकीच असते त्याच्यामुळे. हे पण दोन पार्ट आहेत. ही पोतडी पण अशी कट केली ना की दोन्ही पार्ट आपले सोबतच कट होतात, एक एक पार्ट कट करायची गरज पडत नाही. हे बघा, हे याचे पण साईडचे पण दोन पार्ट आपले तयार झाले.
हे मधून असं कट करून घ्यायचं. हे बघ, साईडचे पण दोन पार्ट आपले तयार झाले. तर हे दोन पार्ट, नंतर हे दोन पार्ट आणि हे दोन पार्ट. तर आपण आधी बंद कट करून घेऊया याचे. हे बघा, हे बंदांचे पण दोन पार्ट रेडी झाले. हे जे एक्स्ट्राच असतं ना ते काढून घ्यायचं. हे बघा, आणि मग याचे दोन भाग करून घ्यायचे. हे बघ, हे पण काढून घेते मी, कारण त्याचं निघतंय ते. हे असे जे दोरे वगैरे निघालेले असतात ना ते पण कट करायचे. हे आपले बंद पण दोन रेडी झालेले आहेत. हे बघ, तर हे फक्त साईड पार्टच राहिलेलं आहे. तर या पोतडीतून ते होणार नाही, दुसरी पोतडी घ्यावी लागेल आणि त्यातून कट करून घ्यावं लागेल. तर ते मी नंतर कट करून घेईल. मी जसं दाखवलं ना तसं सेम तुम्ही कट करून घ्यायचं आहे. हे बघा, हे बॅगेचे पार्ट आपले रेडी झालेले आहेत सगळे. हा साईड पार्ट आहे. हे बॅगेचे बंद आहेत. तुम्ही जर अस्तर पण घेतलं बंदांमध्ये आणि पोतडी आणि कापड की ते एवढं जाड होतं ना की त्याच्यावर तुमची मशीन चालत नाही आणि सुया तुटतात. म्हणून अस्तर घ्यायचं नाही, फक्त बंद वरचा कापडच घ्यायचा, काही फरक पडत नाही. तुमचे बंद जे असतात ना पोतडीमुळे एकदम मजबूत होतात, त्याच्यामुळे त्यात अस्तर टाकायची गरज पडत नाही. आणि हे झाले, वरती आपल्याला चेन अटॅच करायचे, तिथे अटॅच करायचे दोन पार्ट आणि आपले हे दोन मेन पार्ट आहेत. तर ही झाली आपली संपूर्ण कटिंग.
तर कशी वाटली तुम्हाला बॅगेची कटिंग कमेंटमध्ये नक्की सांगा आणि मी जशी सांगितली तशी कटिंग करून ठेवा आणि स्टिचिंग उद्याच्या व्हिडिओमध्ये बघून करा. सेम तशीच बॅग तुम्ही पण घरी शिवू शकता आणि तुमचा पण बिझनेस छोटासा घरी बसून चालू करू शकता. आणि पर्स, बॅग्स वगैरे याची डिमांड खूप आहे, कारण घरी शिवलेल्याला मजबूती असते आणि कोतडी टाकून शिवली तर ते एकदम बेस्टच असतं. तर नक्की करून बघा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमच्या काही अपेक्षा असतील की हे याचा व्हिडिओ दाखवा किंवा त्याचा व्हिडिओ दाखवा, जसं की आपल्या डब्याच्या पिशवीचा किंवा छोट्या पर्सचा, पाऊचचा, तुम्हाला जसं हवं असेल तसं तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. मी त्याचासुद्धा व्हिडिओ बनवेन तुमच्यासाठी. तर कमेंटमध्ये चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी. आणि माझे इतरही ब्लॉग्स किंवा कॉमेडी व्हिडिओ तुम्ही बघू शकता. तुम्हाला हसवण्याचा सुद्धा एक प्रयत्न असतो माझा, तर नक्की बघा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून जा. जय श्रीराम.